नमस्कार. माझ्या व्हिडिओचं टायटल वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल की मला आज कोणत्या विषयी बोलायचं आहे तुमच्याबरोबर. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेला विचारला जाणारा प्रश्न, तुला ह्यातलं काय कळतं? नवऱ्याच्या डब्याची वेळ, सासू सासऱ्याच्या औषधाची वेळ, जेवणाची वेळ, मुलांच्या डब्याची वेळ, त्यांच्या शिक्षणाची वेळ, खर्च करण्याचं टेक्निक, हे सगळं कळत असून मला असा प्रश्न कसा विचारला जातो, तुला काय कळतं? मग आणखीन काय कळायला हवं ते तरी सांगा. कुठून पैसे कमवायचे नसतील कळत मला, पण कमवून आणलेले पैसे कुठं, किती आणि कसे खर्च करायचे ते मात्र नक्की कळतं. त्यातले थोडेफार जपून ठेवणं हेही चांगलंच कळतं, जपून खर्च करणं हेही चांगलंच कळतं. मग आता आणि एवढं सगळं असून सगळे एवढे नावं ठेवून आनंदी कसं राहायचं, सगळे एवढे नावं ठेवणारे असताना आनंदी कसं राहायचं हेही चांगलंच कळतं. असून असं बोलणाऱ्या मुलांचा अभ्यास घेण्यापासून अगदी त्यांना झोपेपर्यंत सांभाळणं हेही चांगलंच कळतं. जरी पैसे कमवायचे नसतील कळत मला, जरी बाहेर जाऊन पैसे कमवायचे नसतील कळत मला, पण कमवून आणलेले पैसे कुठं, किती आणि कसे खर्च करायचे ते मात्र नक्की कळतं. त्यातले थोडेफार जपून ठेवणं हेही चांगलंच कळतं, जपून खर्च करणं हेही चांगलंच कळतं. मग आता आणि एवढं सगळं असून सगळे एवढे नावं ठेवून आनंदी कसं राहायचं, सगळे एवढे नावं ठेवणारे असताना आनंदी कसं राहायचं हेही चांगलंच कळतं. आणि घरात काम करणाऱ्या सर्वसाधारण महिलेला जर खूप काही कळायला लागलं ना, तर घरातील सर्व कामांसाठी एक दिवस असा येईल की तुम्हाला भरपूर साऱ्या अमाऊंटची बाई कामाला लावावी लागेल. त्यामुळं घरच्या बाईचा आदर ठेवा, तिच्या कामांचा आदर ठेवा, तिचा रिस्पेक्ट करा. प्लीज मी सगळ्यांना सांगते, अजूनही बायका काही आपलं सर्वस्व विसरून आपला संसार जपतात, आपली माणसं जपतात आणि आपल्या घरातील वातावरण कसं सुखी राहील ह्याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यांना पैशाचा नाद लावू नका, त्यांना पैशासाठी खाली लेखू नका की तुम्ही काहीच कमवत नाही, तुम्हाला काहीच कळत नाही. हे एवढं सगळं कळालं तरी तुमचा संसार सुखाचा होईल हे मात्र मला नक्कीच कळतं.